पहिला प्रश्न, आकाशातील सर्व वस्तूंना सर्वसाधारणपणे काय संबोधले जाते? तारे, ग्रह, खगोलीय वस्तू, उपग्रह. तर उत्तर आहे खगोलीय वस्तू. चंद्र, सूर्य, तारे, ग्रह इत्यादी सारख्या अवकाशातील सर्व नैसर्गिक वस्तूंना खगोलीय वस्तू असे म्हणतात. स्वयंप्रकाशित नसलेल्या परंतु ताऱ्याकडून प्रकाश मिळवून ताऱ्याभोवती फिरणाऱ्या खगोलीय वस्तूंना काय म्हणतात? तारे, ग्रह, उपग्रह, बुटुग्रह. तर योग्य उत्तर आहे ग्रह. ज्या खगोलीय वस्तूंना स्वतःचा प्रकाश नसतो आणि त्या ताऱ्याकडून प्रकाश मिळवून ताऱ्याभोवती फिरतात त्यांना ग्रह असे म्हणतात. सूर्यमालिकेतील ग्रहाचा सूर्यापासून जवळून दूरचा असा योग्य क्रम लावा, असा हा MPSC आवडता प्रश्नाचा पॅटर्न आहे. तर योग्य क्रम काय आहे? बुध, शुक्र, पृथ्वी, मंगल, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून. खालीलपैकी कोणत्या दोन ग्रहाच्या दरम्यान लघुग्रहाचा पट्टा आढळतो? पृथ्वी आणि मंगल, मंगल आणि गुरु, गुरु आणि शनी, शनी आणि युरेनस. तर योग्य उत्तर आहे मंगल आणि गुरु. मंगल व गुरु ग्रहाच्या दरम्यान हजारो लहान खगोलीय वस्तूचा एक पट्टा आहे ज्यांना लघुग्रह आपण म्हणतो. गुरुत्वाकर्षण शक्ती संदर्भात खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? ही केवळ ग्रहांना आकर्षित करणारी शक्ती आहे. ही खगोलीय वस्तूमध्ये एकमेकांना आकर्षित करण्याची शक्ती आहे. ही फक्त तारे व ग्रहामध्ये आढळते. यामुळे वस्तू आकाशात तरंगतात. तर योग्य उत्तर आहे की खगोलीय वस्तूमध्ये एकमेकांना आकर्षित करण्याची शक्ती आहे. गुरुत्वाकर्षण शक्ती म्हणजे खगोलीय वस्तूमध्ये एकमेकांना स्वतःकडे खेचण्याची म्हणजेच आकर्षित करण्याची शक्ती. या शक्तीमुळे ग्रह सूर्याभोवती आणि उपग्रह ग्रहाभोवती ठराविक कक्षेत फिरतात. भारताच्या पहिल्या चंद्र मोहिमेचे नाव काय होते जे 22 ऑक्टोबर 2008 रोजी प्रक्षेपित करण्यात आले? mangalyan, आर्यभट्ट, chandrayan 1, गगनयान. तर योग्य उत्तर आहे chandrayan 1. chandrayan इस्रोने 22 ऑक्टोबर 2008 रोजी chandrayan 1 ही मोहीम चंद्रावर सोडण्यात आलेली होती. mangalyan कोणत्या दिवशी मंगलच्या कक्षेत यशस्वीरित्या प्रस्थापित झाले? तर योग्य उत्तर आहे 24 सप्टेंबर 2014. भारताने 5 नोव्हेंबर 2013 रोजी mangalyan मंगल ग्रहाच्या कक्षेत झेपावले आणि 24 सप्टेंबर 2014 रोजी मंगल ग्रहाभोवती च्या कक्षेमध्ये यशस्वी प्रस्थापित झाले. कृत्रिम उपग्रहाचा वापर प्रामुख्याने कोणत्या कामासाठी होतो? केवळ दूरचित्रवाणी प्रसारासाठी, केवळ लष्करी हेतूसाठी, शेती, हवामान अंदाज, नकाशे तयार करणे, संदेशवहन, केवळ अवकाश प्रवासासाठी. तर योग्य उत्तर आहे शेती, हवामान अंदाज, नकाशे तयार करणे आणि संदेशवहन. कृत्रिम उपग्रहाचा उपयोग शेती, पर्यावरणाचे निरीक्षण, हवामानाचा अंदाज घेणं, नकाशे तयार करणं, पृथ्वीवरील पाणी व खनिज संपत्तीचा शोध घेणं आणि संदेशवहनासाठी मुख्यत्वे होत असतो.
अवकाशात जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर कोण? कल्पना चावला, राकेश शर्मा, सुनीता विल्यम, विक्रम साराभाई. ते योग्य उत्तर आहे राकेश शर्मा. 1984 साली ते सोव्हिएत इंटरकॉम कॉस्मॉसच्या संयुक्त मोहिमेसाठी 8 दिवस त्यांनी अवकाशात वास्तव्य केलं होतं. राकेश शर्मा यांनी अवकाशातून भारताकडे पाहताना कोणता संदेश पाठवला होता? तर तो संदेश होता सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. बुटू ग्रह संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? ते ग्रहाभोवती फिरतात, त्यांना स्वतःचा प्रकाश असतो, ते सूर्याभोवती स्वतंत्रपणे परिभ्रमण करतात, ते फक्त लघुग्रहाच्या पट्ट्यात आढळतात. तर योग्य उत्तर आहे ते सूर्याभोवती स्वतंत्रपणे परिभ्रमण करत असतात. बुटुग्रह हे सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणाऱ्या लहान आकाराच्या खगोलीय वस्तू आहेत. प्लुटो सारख्या खगोलीय वस्तूचा यात समावेश होतो आणि ते सूर्याभोवती स्वतंत्रपणे परिभ्रमण करतात. चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे कारण तो स्वतः भोवती फिरतो, पृथ्वीभोवती फिरतो, स्वतःभोवती फिरता फिरता पृथ्वीभोवती फिरतो, सूर्याभोवती फिरतो. तर चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे कारण तो स्वतःभोवती फिरता फिरता पृथ्वीभोवती फिरत असतो. सूर्यमालेतील कोणता ग्रह ताऱ्याप्रमाणे लुकलुकत नाही? सूर्य, चंद्र, मंगल, ध्रुव तारा. ते योग्य उत्तर आहे मंगल. तारे लुकलुकतात तर ग्रह लुकलुकत नाहीत. मंगल हा एक ग्रह असल्याने तो लुकलुकत नाही. सूर्य हा तारा आहे आणि चंद्र उपग्रह आहे. अवकाश म्हणजे काय? पृथ्वीचे वातावरण, खगोलीय वस्तूमधील रिकामी जागा, फक्त सूर्याभोवतीची पोकळी, चंद्राभोवतीची पोकळी. तर योग्य उत्तर आहे खगोलीय वस्तूमधील रिकामी जागा म्हणजेच अवकाश किंवा अंतराळ होय. अवकाशयान प्रक्षेपित करण्यासाठी कोणत्या शक्तिशाली साधनाचा वापर करतात किंवा उपयोग करतात? विमान, हेलिकॉप्टर, अग्निबाण, ड्रोन. तर योग्य उत्तर आहे अग्निबाण. अवकाशाचे अवकाश प्रक्षेपण करण्यासाठी शक्तिशाली अग्निबाणाचा उपयोग होतो करतात. रॉकेटमधील इंधन जाळून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ऊर्जा निर्माण केली जाते आणि त्यामुळेच हजारो टन वजनाचे अवकाशयान अंतराळामध्ये किंवा आकाशामध्ये पाठवणं शक्य होत असतं. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.